पाऊस निसर्गाचं वरदान आहे, पण त्याचबरोबर कडाडणाऱ्या विजा मात्र कधी कधी आयुष्य उद्ध्वस्त करू शकतात. महाराष्ट्रात विजा पडून झालेल्या मृत्यूंची सरासरी चिंताजनक आहे. विजा पडणे आपण थांबवू शकत नाही, पण आपण आपल्या जीविताची काळजी घेऊ शकतो. विजा चमकत असल्यास मोकळ्या जागेवर राहू नका. पत्र्याचे शेड, बस स्टॉपचा आसरा घेऊ नका. उंच झाडे, विजेचे खांब या खाली उभे राहू नका. छतावर किंवा उंच डोंगरावर असाल तर खाली उतरा. पाण्याच्या मोठ्या साठ्यापासून दूर राहा. घरात विजेची उपकरणे हाताळू नका. दामिनी ॲप तुम्हाला नैसर्गिक विजेच्या संभाव्य धोक्यांची सूचना अगदी विनामूल्य देते. ते वापरा आणि सुरक्षित स्थळी आसरा घ्या. आपत्ती व्यवस्थापन, आयुष्याचे संवर्धन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, महाराष्ट्र शासन.
धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणाऱ्या अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ, चारशे पाच, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number सत्तर सत्तावन्न अठ्ठेचाळीस अडतीस एकोणपन्नास.
उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
साक्री तालुक्यातील धमणार ग्रामपंचायतीचा अजब कारभार. दोन हजार एकोणावीस बावीस या वर्षात व्यायामशाळेला कोणतेही जिम साहित्य न देता शासनाचा निधी परस्पर हडप केल्याप्रकरणी ग्रामपंचायत सदस्य दीपक त्र्यंबक बच्छाव यांनी गट विकास अधिकारी साक्री यांना निवेदन देऊन संबंधितांची तात्काळ दप्तरी चौकशी करून कायदेशीर कठोर कारवाई करण्यात यावी, तसेच याबाबत सविस्तर चौकशी होऊन शासनाचा संपूर्ण निधी व्याजासह वसूल करण्यात यावा, असे देखील निवेदनात म्हटले आहे. अन्यथा साक्री पंचायत समितीसमोर अमरण उपोषणाला बसू, असा देखील इशारा यावेळी ग्रामपंचायत सदस्य दीपक बच्छाव यांनी दिला.
मी ग्रामपंचायत सदस्य दीपक बच्छाव. ही व्यायामशाळा आहे. या व्यायामशाळेमध्ये सन दोन हजार एकवीस बावीसमध्ये या ग्रामपंचायतीने व दोन हजार बावीसमध्ये एकूण आठ लाख सोळा हजार रुपये या ऑडिट रिपोर्टमध्ये जिम साहित्य काढण्यात पैसे काढण्यात आलेले आहे. तरी या जिममध्ये एक साहित्य नाही आहे आज. तरी या सर्व चौकशी करून तर संबंधित ज्यांनी ज्यांनी ही रक्कम हडप केली आहे त्यांच्यावर कायदेशीर गुन्हे दाखल.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.